या माऊली सुद्धा मुळातनी शाळेत शिकली. असा मुंबईत कॉलेजवर प्राध्यापक असणारी माऊली मुलग्याची आई आणि बाप गव्हर्नमेंटचा कोर्स इंजिनिअरिंगचा, सिव्हिल इंजिनिअरिंगचा घेऊन सरकारी जॉबवर दादा.
हा हा.
आईला पगार प्राध्यापक नरा 1.5 लाख महिन्याला आणि बाबाला पगार 1.25 लाख रुपये.
बर. 2.75 लाख झाला महिन्याचा.
ज्या घरात माऊली 2.75 लाख रुपये ज्या घरात महिन्याला येतात त्या माऊलीचं पोरग कसल्या शाळेला पाहिजे दादा?
चांगल्या शाळा पाहिजे मोठे.
हा? एखाद्या माऊलीच्या घरात 1.5-2.75 लाख रुपये येत्यात, त्या माऊलीचं पोरग माऊली एक नंबरच्या शाळेला पाहिजे.
बरोबर.
त्या माऊलीचा मुलगा ज्या मालकात आपल्या नवऱ्यान गव्हर्नमेंटच्या जॉबवर सिव्हिल इंजिनिअरिंगचा होता, तोच जॉबचा कोर्स मुलग्याला 10वी झाल्यानंतर दिलता दादा.
बर.
योगा कसा बघा, ज्याचं नशीब कसं आहे, ज्याच्या घरात पैसा जायचा आहे तो कसा जातो आणि ज्याचं काय व्हायचंय 2 मिनिटात होतंय. त्या मुलग्याला ज्या बापान गव्हर्नमेंटचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा कोर्स दिला दादा, त्या मुलग्याचा 3 वर्षे कोर्स पूर्ण झाला आणि चौथ्या वर्षी पहिल्या इस्क्याला त्याचं फळ्यावरती नाव लावलं दिल्लीला गव्हर्नमेंटच्या जॉबवर इंजिनिअरिंगच्या हजर व्हायचं म्हणून.
1.5 लाख पगार,
बाप आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, आई आहे कॉलेजवर प्राध्यापक आणि मुलगा होता तसा आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या कोर्साला.
पैशात पैसा.
त्याला 1.5 लाख रुपये पगार, दिल्लीला हजर उद्या व्हायचं म्हणून ऑर्डर आली माऊली घरात. ऑर्डर आल्यानंतर गरीबातला गरीब मुलगा माऊली जर 10 गुंठ जमीन विकून तुमचाच एखादा मुलगा मिलिटरीत भरती झाल्यावर तुम्हाला किती आनंद व्हायला पाहिजे, आम्हाला किती आनंद व्हायला पाहिजे.
चांगला होणार. हो.
गरीबाचा मुलगा मिलिटरीत गेला, माऊली सेवा करायला मिळाली चांगली म्हणून आनंद झाला. तसा त्या मुंबईच्या मुलगी बाईला माझा मुलगा गव्हर्नमेंटच्या जॉबवर हजर झाला म्हणून तिनं चाळीतनं ज्या दिवसभर पेढं वाटलं, पाहुण्या पाहिजे पेढं वाटलं, उद्या गव्हर्नमेंटच्या जॉबवर हजर व्हायचा म्हणून दादा.
हा.
तवर संध्याकाळी 11 वाजता आई वडील एका खोलीत झोपाय गेले आणि मुलगा एका खोलीत झोपाय गेला.
बर.
झोपाय गेल्यानंतर 12:45 ज्यावेळी मुलग्यानं आई वडिलांच्या दरवाज्यात कडी ठोकावली त्यावेळी आई वडील झामशान बाहेर आले. त्यावेळी मुलगा दादा स्वतःच्या लघवीन स्वतः तोंड धुईत आणि चूळ भरता.
आईच्या पुढ्यात.
उद्या जॉबवर हजर व्हायचा आहे माऊली. मुलग्याला नोकरी लागल्या गव्हर्नमेंटची आणि आईच्या पुढ्यात 12:45 उभारला लघवीला आणि स्वतःच्या तोंडावर हात फिरवला आणि चूळ भरू लागला.
बर.
काय ह्याला झालं असेल म्हणायचे? ह्याच्यावर करणी बाधा झाली असेल काय पिशाचर झाली असेल?
काय कोणी काय केलं?
कोणी काय केलं? आई वडील धाई दिशाला आली रडायला, उद्या तरी पोरगा हजर व्हायचं आणि ही काय भानगड म्हणून.
त्याच 1:45ला लगेच स्कोडा गाडी बाहेर काढली दादा आणि मुंबईत टाटा हॉस्पिटलला घेऊन गेले.
हा. बर.
डॉक्टरांनी तपासलं, मुलग्याला काही गुण आला नाही. 10 ते 15 दवाखाने 15 दिवस एकसारखे घेऊन फिरतील.
फिरत येत बरोबर.
आणि ज्या दिवशी माऊली 15व्या दवाखान्यात पाय टाकला आणि मुलगा आई भर माऊली म्हणत नव्हता, त्या माऊलीच्या पुढ्यात लघवीला उभा राहायचा आणि चूळ भरता शे बघितलं मुदाच्या पाटलाच्या माणसानं.
ते दवाखान्यात होता.
त्याच्या बायकोचं कॅन्सरचं ऑपरेशन माऊली झालं. त्या दवाखान्यात मुदाचा पाटलाचा माणूस होता. ती तिने परिस्थिती बघितली आपल्याला, तो म्हणला तुम्ही दवाखाने काय माऊली करू नका, kolhapur जिल्ह्यात आदमापुर गाव आहे, धनगराचा देव बाळूमामा आहे, त्या देवळात घेऊन जावा, त्याला कमी पडेल. ज्या माऊलीला 2.75 लाख रुपये घरात येते त्या माणसाला देवा विश्वास बसेल काय हो?
कधी बसला होता का?
15 डॉक्टरांनी दवाखान्यात गॅरंटी द्यायने आणि ही मुलगा तिथं जाऊन धडवील काय?
काय
कुठला देव आहे कुणाला माहित म्हटली. आणि एक दिवस विचार केला, खरोखर या माणसाचा ऐकाय पाहिजे म्हटली, खरोखर आम्ही आदमापूरला जाऊया. त्यावेळी दादा तिने तशीच कोडा गाडी घेतली, आई वडील मुलगा आली आदमापूरला, पोरग गाडीतनं उतारल्या पेटाला, ज्या माऊली उभारल्या त्या माऊलीच्या पुढ्यात गेलेल्या लघवीला उभारले.
उतारले पेटाला
तुम्हाला माऊलीसनी काय माहिती?
नाही.
त्यावेळी त्या माऊली शिवा दिल्या, भाड्याला काय रोग झाला का म्हणजे आमच्या पुढ्यात लघवीला उभा राहिला. तिची आई म्हटली, पाया पडली माऊली, पोरग एक टाक 20 दिवस झाला असंच करायला लागले, गव्हर्नमेंटचा जॉब लागलाय, नोकरी जायचं होतं, कारण हे 20 दिवस झालं स्वतःच्या लघवीन माऊली चूळ भराले, स्वतःच्या लघवीन तोंड धुयाले. त्यावेळी त्या आया बहिणीने विषय सोडला. तिने कशी बशी तरी 4 दिवस बाळूमामाची सेवा केली माऊली आदमापुरात.
आता महापुरात
4 दिवसानंतर रुपयेतले 4 आले कुठेतरी कमी आल्या पेटाला आमचे ट्रस्ट वाढले.
कमी आलं.
त्या मुलग्याला आईला आणि वडिलांनी बोलून घेतलं, तुम्ही इथं काय राहू नका, बीड जिल्ह्यात अनिल शिनगऱ्याचा बघा बाळूमामाची बकरी 8 नंबरची पालखी आहे, त्या पालखीची सेवा करायला जावा.
तुम्ही जावा तिकडं.
ज्या माऊलीला 1.5 लाख रुपये पगार आहे ती माऊली या जमिनी झोपल काय?
कधी झोपली ती काय?
ज्या वडिलाच्या बापाला 1.25 लाख रुपये पगार आहे तो ज्या माती झोपल काय दादा?
कधी झोपला होता काय?
त्याने झोप लागेल काय? असल्या माणसाने माऊली बाळूमामाच्या बकरीची सेवा केली, एक टाक मुलग्याच्या पायात 1.25 महिना सेवा केली. आज मुलगा दिल्लीला गव्हर्नमेंटच्या जॉबवर 1.5 लाख रुपये पगार घेतो या बाळूमामाच्या जीवावर. पहिला पगार माऊली बाळूमामाच्या पेटीत आणून टाकला.
आता महापुरात
ज्या डॉक्टरांनी गॅरंटी द्यायने तसल्या पेशंटला धड करणारा ह्यो बाळूमामा माऊली कलियुगातला देव आहे. पैसा अडका धन दिरपेला भुक्याला कलियुगातला माऊली देव बाळूमामा नव, तुमच्या अंतःकरणातल्या मनातल्या भक्तीला भुक्याला देव आहे. रात्री जर 12ला तुमच्यावर संकट पडून दिले या बाळूमामा हाली मारा, नाही संकट दूर झालं तरी इथं सांगशील ते मी द्यायचं तुम्हाला, कारण मनापासून सेवा करा.
बरोबर. जातो मोरल्या वाट लागा ववी सुटल्या जाग्याला.
वाटायला.